सतसाई मित्रांनो, मी Archana Albhar. तर पहा, फौजी साहेब आफ्रिकेवरून आले होते आणि मला पण इकडून जायचं होतं. तर पहा, मग मला इकडं फौजी साहेबांनी मला तिकीट केलं होतं. त्यानंतर मी फौजी साहेबांक दिल्लीला गेले. फौजी साहेब दिल्लीत होते. त्यानंतर आम्हाला धनाना धामला जायचं होतं, तर पहा आश्रमला. त्यानंतर आम्ही रूम घेतलं, रूमवर थांबलो. त्यानंतर सकाळच्या पारी रोहतकला जाणारी रेल्वे पकडली. तर पहा, त्यानंतर आम्ही रोहतकला आलो आणि रोहतकला आल्याच्यानंतर आम्हाला धनाना धामला जायचं होतं, म्हणजे हरियाणाला. तर पहा, त्यानंतर आम्ही तिथून बस बघायला गेलो. तर बस आम्हाला जायच्या अगोदरच 10-15 मिनटं अगोदरच गेली होती. तर पहा, त्यानंतर मग लखन मांजराला जाणारी एक बस, रेल्वे होती, सॉरी रेल्वे होती. आम्ही त्या रेल्वेमध्ये बसलो. तर पहा, इथं बसलो. त्यानंतर लखन मांजरामध्ये उतरलो. तिथं पण छोटंसं आश्रम बनवलं आहे, तर तुम्ही पाहू शकता. पहा, इथं छोटंसं आश्रम बनवलं आहे. त्यानंतर आम्ही तिथं गेलो आणि मग तिथं थांबलो. तिथं थांबल्याच्या नंतर मग तिथं नेणार म्हणजे भगत लोकांना नेणारी गाडी आली. मग आम्ही एवढे जण होतो, 5-6 जण, मग त्या गाडीमध्ये बसलो. त्यानंतर आम्ही चाललो धनाना धामला. तर पहा, जाता जाता मस्त इथं पाणी पण इतकं हरियाणामध्ये पाणी झालं होतं. आमच्या परमात्मानी म्हणजे शेतकऱ्यांना मोटर, पाईप, कॅबल, टाटर सगळं दिलं होतं. तर पहा, असं पाणी अजून पण पाणी आहे तिथं गेल्यावर दिसतंय. तर पहा, त्यानंतर आम्ही धनाना धामला गेलो आणि भरपूर म्हणजे 2-3 वर्षाच्या नंतर आम्ही धनाना धामला गेलो. तर इतकं मोठं धनाना आश्रम झालंय, बापरे, भरपूर मोठं झालंय. तर चला मी तुम्हाला दाखवते पुढं. तर पहा, आमच्या परमात्माचा महिमा. तर पहा, अन्नपूर्ण पूर्ण महिमा ही पण परमात्माने हरियाणामध्ये चालू केलेली आहे. जे गरीब लोक आहे त्यांना तर पहा फुकट राशन देतात गरीब लोकांना, वरून परत घर पण बांधून देतात. तर पहा, आमच्या परमात्माने एवढी सोय केली गरीब लोकांसाठी आणि भक्तांसाठी पण. पहा, किती मोठा आश्रम आहे धनाना धाम. तर पहा, इथं आपण आलो ना राहायला तर आपल्याला इथं सगळी सोय भेटते. पहा, इथं गद्दे लागलेले आहे, गाद्या, म्हणजे आपल्याला आथरून गाद्या तिथं टाकवायला, अंगावर घ्यायला पण आहे. तर पाहू शकता इथं आता भंडारा आहे, त्याच्यामुळं सगळं हे केलं, म्हणजे 4-5 दिवसांनी भंडारा आहे, त्यामुळं थोडीशी अगोदरच चाललेली तयारी. त्या पहा, अजून भगत लोक काय आलेले नाही, पण आम्हाला नामोपदेश घेण्यासाठी जायचं होतं, म्हणजे नाम उजाळून घेण्यासाठी जायचं होतं. तर पहा, इतका मोठा आश्रम आहे, तुम्हाला मी दाखवते. तर पहा, चला त्यानंतर आम्ही दर्शन घेतो, मग भंडारा करतो. इथं सगळं फ्रीमध्ये भंडारा आहे. तर पहा, आता जेवण केल्याच्या नंतर आम्ही परत 2 वाजता परत रोहतक आश्रमला सॉरी रोहतक स्टेशनला जाण्यासाठी बस होती. तर पहा, त्यानंतर आम्ही परत रोहतकला जाण्यासाठी बस पकडली आणि रोहतक स्टेशनला येऊन परत आम्ही दिल्लीला आलो. तर पहा, तुम्ही एवढा मोठा नजारा पाहताना, हा म्हणजे अजून काम पण चालू आहे आणि इथं भंडारा करण्याचं म्हणजे ठिकाण आहे, म्हणजे तिथं जेवण बिवण करतात. तर पहा, बाहेरून एवढा मोठा आश्रम दिसतोय, तर पाहू शकता.
भरपूर मोठा आश्रम झाले. 130 एकराचा आश्रम, 130 एकराचा आश्रम आहे. तर पहा किती मोठा आश्रम आहे. त्यानंतर पहा बाहेरचा पण नजारा. आम्ही आता चाललो आहे. आम्हाला बस लागलेली होती 2 वाजता. त्यानंतर आम्हाला रेल्वे स्टेशनला जायचं होतं. तर पहा बस पण फ्रीमध्ये लागलेली आहे. त्यामध्ये बसायचं आणि मग आपलं रेल्वे स्टेशनला जायचं. तर चला, तर पहा कसं आहे आश्रम. तर सतसाहेब, कसा वाटला व्हिडिओ जरूर कमेंट करून सांगा. तर सतसाहेब.